नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आलेली आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा शासनाकडून आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. यापूर्वी या योजनेअंतर्गत 2 हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले होते आणि आता तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत या सर्व महिला होत्या. अशा सर्वांसाठी एक महत्त्वाची अशी ही अपडेट शासनाकडून आलेली आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा होणार आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड येथे एक शासनाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्येच तिसऱ्या हप्त्याचं वितरण हे शासन महिलांच्या खात्यामध्ये माझ्या लाडकी बहीण योजनेचं करणार आहे. तर या योजनेअंतर्गत यापूर्वी 2 हप्ते काही महिलांना मिळालेले आहेत, त्यांना हा तिसरा हप्ता 1500 म्हणजे 1500 रुपयांचा तिसरा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये 29 सप्टेंबर 2024 रोजी जमा होईल. आणि ज्या ज्या महिलांनी नवीन फॉर्म भरले आहेत, यापूर्वी त्यांना या योजनेचा कोणताही लाभ मिळाला नाही, कोणताही हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, त्यांना हा हप्ता हा पहिला हप्ता असेल आणि हा हप्ता संपूर्ण पैसे म्हणजेच 4500 रुपयांचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. फक्त नवीन फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म हे अप्रूव्ड झाले पाहिजेत आणि त्यानंतरच त्यांचा आधार सीडिंग असेल तर त्यांच्या अकाउंटमध्ये हा 4500 रुपयांचा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारची ही नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.